ऐका, एवढं लक्ष देऊन ऐका. हो, मी वारकरी असून एका गावाच्या कर्मठान माझ्या येड्याच्या गळ्यातून घेतला होता विणा काढून. म्हणे इथं उभं राहण्याची झिपऱ्या नाही र तुझी लायकी. मी रडत गेलो निघून, मंडळी गंमत पाहती अक्की. पण आता आता बदललं या चित्र, दुनिया झाली लई विचित्र. ज्याच्या गळ्यात नाही माळ ते पुढं होऊन वाजतंय टाळ. गिधाड कोल्ह्याची पक्की यारी झाली यारी, घेतली छिनाल डोक्यावरी. पतिव्रता धाडली माघारी माघारी, घेतली छिनाल डोक्यावरी. हो, मी क्षेत्र त्यांचं सोडलं, त्यांच्या मनासारखं हे झालं, त्यांचं मजेमध्ये चाललं, माझं ध्यान नाही कोणाला आलं. या गरीबाच्या लेकरावर लय केला या अत्याचार, जळतं बापाचं अंतःकरण, यांनी त्यालाही काढलं येड्यात. कट कारस्थान देव दरबारी दरबारी, घेतली छिनाल डोक्यावरी. पतिव्रता धाडली माघारी माघारी, घेतली छिनाल डोक्यावरी. हो, गुरुरायानं घातली आण, मी येड्यानं धरला मौन. शिव्या ऐकल्या आईवरून, दिला नाद त्यांचा सोडून. परशा वाघ्या म्हणे मलुमाय, माझी लागन त्यांना हाय. देवा त्यांनाही करना माफ, आज ना उद्या जातील सुधरून. नाही मान्य मला लाचारी लाचारी, घेतली छिनाल डोक्यावरी. पतिव्रता ठेवली माघारी माघारी, घेतली छिनाल डोक्यावरी. माझं हे भरून आलं गाताना मित्रांनो, पण तरी सांगतो, सदर लावणीचा कसल्याही जीवित मृत व्यक्तीशी, कसल्याही घटनेशी कुठलाही काही एक संबंध नाही. मला सुचलं म्हणून गायलं. तर कोणाला लईच लागून उठलं तर तो निव्वळ योगायोग समजावा किंवा आपण सुधारण्याचा प्रयत्न करावा. हा काल्पनिक लावणी होती. लाईक करा मित्रांनो. जय मल्हार. धन्यवाद.